आपल्याला जे फसवलं गेलंय आपला जो विश्वासघात झालेला आहे तो मुकाट्यानं सहन करायचा नाही ज्याने आपल्याला फसवलंय आपला विश्वासघात केला आहे त्यांना आता तुडवायला कमी करायचं नाही हे सांगायला मी तुमच्याकडे आले याच जिल्ह्यामध्ये मला वाटतं की कारंजाला मुख्यमंत्री आलेले होते त्यावेळी ते, ते उपमुख्यमंत्री होते महायुतीचे नेते होते आणि केवळ भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या पुढाकारानं स्थापन झालेल्या महायुतीमध्ये जे तीन पक्ष होते भारतीय जनता पक्ष शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि बाकीचे सटरपटर जे काही पक्ष असतील त्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी सांगितलेलं होत की जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू इथंच कारण ज्याला बोलले होते ते खरं आहे की नाही म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय सांगितलं आमचं सरकार आलं तर तीन लाखापर्यंतची कर्ज आम्ही माफ करू हे काय म्हणाले तीन लाख कशाला आमचं सरकार आलं सात बारा कोरा करू सात बारा कोरा करू म्हणजे कसा करू आमचं नाव काढून त्यांचं नाव घालायचं असाच अर्थ दिसतो हे अशा अर्थाने सात बारा कोरा करणार आहे का सात बारा कोरा करायचा याचा अर्थ आमच्या सातबाऱ्यावर जो बँकेचा बोजा आहे तो बोजा काढून टाकायचा आणि तो बोजा काढून कधी टाकता येईल जर सरकारनं सांगितलं की या कर्जाची जबाबदारी या शेतकऱ्याची नसून सरकारची आहे सरकार ते कर्ज सरकार भरणार आहे त्याच वेळी ते नाव निघणार मग सरकारनं हा सातबारा कोरा का केला नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाहिजे मला वाटत दाम की दामोना तुमच्याकडे असेल ते हा वाजव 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 लोकांना कळून जरा काय म्हटले होते ते कारण सहा तारखेला येणार आहेत मला असं वाटतं की इथं जिल्ह्यात येणार आहे सहा तारखेला मुख्यमंत्री पोहरादेवीनं दे। पोरा एका तरी शेतकऱ्याला बुद्धी द्यावी पायातलं पायथन हातात घेऊन जाब विचारण्याची एवढीच मी प्रार्थना करतो असते काय आणि एवढच नाही आता तर तुमच्या आशीर्वादाने सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्ज माफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे ते शेतकऱ्यांच सरकार आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे कोण बोलला फडणवीस आता सहा तारखेला इकडे येणार आहेत मग मगाशी सरांनी सांगितलं सा। तस त्यांच्या खांद्यावरच उपर पडलं तर उचलायला किती जण पाहणार हा त्याचा बूट घ्यायला किती जण जाणार साहेब साहेब म्हणून त्यांच्या पुढे पुढे किती जण करणार पण एक तरी वाघ निगर नाही पायतान हातात घेणार विश्वासघात झालेला आहे तुमच्यावर तुमची फसवणूक झालेली आहे तुम्हाला गंडवलेला आहे तुमच्या भावनेशी खेळ खेळलेला आहे आणि त्या बदल्यामध्ये तुमची मत घेतलेली आहे पण तुम्ही तरी काय मला माहित आहे तुम्ही डोळा झाकून मत दिलेल्या आहेत ज्याला मत द्यायला लागलाय त्यानं वाशिम पासून कुठलं गाव आपलं देवपूर पर्यंत रस्ता तरी करावा अहो मला तास लागला इथे यायला लागला मला उशीर बिशीर झालेला नाही मी तीन वाजल्यापासून इकडे यायची वाट बघतो अण्णा बरोबर मी उशिरा आलेलो नाही मी तीन वाजल्यापासून इकडं यायला तुमच्या निरोपाची वाट बघत तो मला वाटलं इथन आठ नऊ किलोमीटर असेल वाशिम दहा किलोमीटर दहा किलोमीटर म्हणजे दहा मिनिट असं वाटलं पण दहा मिनटात कुठला येतोय एका गावातच अर्धा तास दा लागला कुठल्या गाडी आली दुसरी गाडी पुढे जाईच ना असला रस्ता तुमचा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका